नमस्कार, संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलला आपण सबस्क्राईब, लाईक, कमेंट नसेल केली तर आता लगेच करून घ्या. समाज समता कामगार संघ नवी मुंबईच्या वतीने आज दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी वाशी येथे नवी मुंबई महानगरपालिकेतील सर्व तथाकथित कंत्राटी कामगारांची बैठक. बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2064 रोजी नवी मुंबई महानगरपालिकेतील सर्व तथाकथित कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन लागू करणे, नवी मुंबई महानगरपालिकेने शासनाकडे पाठवलेल्या प्रस्तावावर अधिनियमित तरतूद आणि प्रचलित नियमानुसार कारवाई करण्याचे निर्देश नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त यांना द्यावेत. तसेच विधी व न्याय विभागाच्या अभिप्रायानुसार धोरण निश्चित करणे यासाठी प्रस्ताव सादर करावा. या प्रमुख मागणीकरता वाशी ते मुख्यमंत्रींच्या शासकीय निवास म्हणजेच वर्षा बंगला, मलबार हिल इथपर्यंत मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांना भेटण्यासाठी किमान 4,500 कामगार पायी जाणार असल्याची माहिती समाज समता कामगार संघ नवी मुंबईच्या वतीने यावेळी ठराव करण्यात आल्याची माहिती सांगण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक समाज समता कामगार संघाचे नवी मुंबई पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष माननीय श्री किशोरजी गजभिये, उपाध्यक्ष गजानन भोईर, सरचिटणीस माननीय मंगेशदादा लाड, उपाध्यक्ष हेमंत दिवेकर व आदी नवी मुंबई महानगरपालिका कंत्राट कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता ही बैठक कशासाठी आपण पाहूयात.
आज दिनांक 31 ऑगस्ट इथे नवी मुंबई महानगरपालिका सार्वजनिक रुग्णालय येथील समाज समता कामगार संघामार्फत जे काही आंदोलनाची रूपरेषा 4 तारखेला होणाऱ्या आंदोलनाची रूपरेषा आयोजनाबाबत इथं आलेली मान्यवर कमिटी तसेच माझे कामगार बंधू यांना एक कळकळीची विनंती आहे की आजपर्यंत आपल्या समाज समता कामगार संघाने बहुतेक आपल्या मागण्या या शासनाद्वारे तसेच महानगरपालिकाद्वारे पूर्ण केलेल्या आहेत. परंतु या मागण्यांचं मूळ स्थान आहे ती समान काम समान वेतन, समान काम समान वेतन कामगारांना देण्यात यावे. या वेतनासाठी 4 तारखेला जे काम आंदोलनाची जे नियोजन आहे ते नियोजन वाशीपासून ते वर्षा बंगल्यापर्यंत समाज समता कामगार संघामार्फत ठेवण्यात आलेले आहे.
ही समान काम समान वेतन हे जे लढाई आहे कधीपासून चालू करण्यात आली?
ही लढाई तशी पाहिली तर आम्ही मला वाटतं 2014 पासूनच सुरुवात झालेली आहे. 2014 पासून तर आज 2024 आलाय, म्हणजे साधारणतः 20 वर्षाचा कालावधी गेला, त्याच्या अगोदर 10 वर्षाचा कालावधी गेला.
किमान वेतन आम्हाला मिळत नव्हतं, त्यावेळेला सुद्धा आम्हाला अनेक प्रकारे संघर्ष करावे लागले, लढाया लढावं लागलं आणि अनेक मोर्चे आंदोलनं करून किमान वेतन या 8,500 कंत्राटी कामगारांच्या पदरामध्ये पडलं. महासभेने त्यावेळेला ठराव घेतला, किमान वेतन दिला गेला आणि किमान वेतनाचा फरक सुद्धा 2 टप्प्यामध्ये आम्हाला दिला गेला. आज आमची मागणी जी आहे समान काम समान वेतन, माननीय मुख्यमंत्री साहेब असेल यांना एकच विनंती असेल की जो आमचा समान काम समान वेतनाची जी मागणी आहे ती आमची मागणी पूर्ण करावी आणि या कामगारांना योग्य तो न्याय द्यावा, कारण 8,500 कुटुंब याच्या पाठीमागे अगदी आशेने वाट पाहत आहेत.
समाज समताची लढाई कधीपर्यंत सुरू होईल, पूर्ण होईल?
ही लढाई आता आमची जी 4 सप्टेंबर पासून जे आता आम्ही आंदोलनाच्या रूपाने मुख्यमंत्री साहेबांच्या वर्षा बंगल्यावर जे जाणार आहोत, आमचा उद्दिष्ट असं आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब जर सर्वांच्याच अगदी संवेदनशीलपणाने गाराणे ऐकून घेत आहेत आणि सर्वांना योग्य तो न्याय देत आहेत, तर आमच्या कष्ट करणारा जो श्रमिक वर्ग आहे 8,500 कामगार, तर आम्हालाही कष्ट करणाऱ्या नवी मुंबईच्या कामगार वर्गाला योग्य न्याय त्यांनी द्यावा, समान काम समान वेतनाची मंजुरी द्यावी आणि या कामगारांना योग्य तो असा न्याय त्यांच्या पदरात पडेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
काय सांगाल?
नवी मुंबई महानगरपालिकेत साधारण 8,000 कामगार तथाकथित कंत्राटी पद्धतीवर मागच्या 25-26 वर्षापासून काम करतायत. त्या कामगारांना आज किमान वेतन मिळतंय. किमान वेतनामध्ये नवी मुंबई सारख्या शहरामध्ये राहणं अशक्य आहे. साधारण 5-6 हजार रुपये आपलं घर भाडं जातं, 10,000 घर भाडं जातं, राशन बिशन, मुलांची फी, त्यामध्ये लोकांना जगणं असह्य झालेलं आहे. आणि नवी मुंबईतल्या कामगारांना समान काम समान वेतन द्यायचा निर्णय महानगरपालिकेने 2006 साली घेतला होता. ते वेतन खूप कमी होतं, त्यासाठी किमान वेतनाची मागणी पुढे आली आणि आज आमची मागणी आहे की आम्हाला समान काम समान वेतन मिळालं पाहिजे. समान काम समान वेतन म्हणजे काय? 2007 साली जो महानगरपालिकेत कर्मचारी कायमस्वरूपी लागला होता त्याला जे पगार मिळत होता आज मिळतोय तोच पगार आमच्या कामगारांना मिळाला पाहिजे, कारण आमचेही कामगारही तेव्हापासून इथे कार्यरत आहेत. पण महानगरपालिकेने कायदेशीर कागदपत्रांचा घोळ करून, शब्दांचा खेळ करून कामगारांचं वाटोळं केलेलं आहे. आणि या निषेधार्थ आम्ही लोकांनी 4 सप्टेंबर 2024 रोजी इथून मंत्रालयापर्यंत मोर्चा सांगितला आहे. जर आमची मागणी मान्य झाली नाही तर आमच्याकडून मोर्चा काढण्यात येणार आहे.
धन्यवाद.